जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण जवळजवळ 2-3 दिवसापासून बातमी ऐकत आहोत की काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे दिल्लीहून आल्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्यातील दरे या गावी गेले आहेत आणि ते ज्यावेळेस दरेगावी जातात त्या त्यावेळेस मोठा निर्णय घेतात असं त्यांचे शिलेदार सांगतात. पण अशा वेळी महायुतीची बैठक होणार होती, तीही पुढे पुढे ढकलली गेली. पहिल्यांदा शपथविधीची तारीख 2 डिक्लेअर करण्यात आली, त्यानंतर ती वाढवून पुन्हा 5 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता शपथविधी होईल असं सांगण्यात आलं. आणि श्री एकनाथभाई शिंदे यांची तब्येत ठीक नाही, त्यांना 104 105 डिग्री एवढा ताप आहे असं त्यांच्या डॉक्टराकडून सांगण्यात आलं. आणि त्याच वेळेस त्यांना भेटायला गेलेले त्यांचे शिलेदारसुद्धा दीपक केसरकर यांनासुद्धा त्यांच्या घराच्या बाहेरूनच परतावं लागलं, कारण त्यांनी 2 दिवस कोणालाही भेटणं टाळलं. अशा वेळी आज बातमी आली की देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथभाई शिंदे यांच्या प्रकृतीसाठी फोन गेला. प्रकृतीची विचारपूस करून त्यांच्याकरता हेलिकॉप्टरसुद्धा दरे या गावी रवाना केलं व त्यांना मुंबईला येण्याचं आवाहन केलं. आणि बातमी आली की मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे 3-3:30 वाजता ठाण्यामध्ये पोहोचणार आहेत. पण एकनाथ शिंदे जननी मातेचं दर्शन घेऊन पुन्हा दरेगावातच परतले. मुख्यमंत्र्याचं दरेगाव आणि महायुतीवर वाढला दबाव असं म्हटलं तर काही वाईट होणार नाही, कारण त्यांच्या शिलेदाराला जरी विचारलं तर ते सांगतात आणि एकनाथ शिंदे यांनीसुद्धा आज प्रेस घेऊन पुन्हा सांगितलं की मुख्यमंत्री पदासाठी माझं महायुतीला पूर्ण समर्थन आहे, मुख्यमंत्री कोणीही हो, पण त्यामध्ये पण येते, पण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का यावर प्रश्नार्थक चिन्ह आहे. त्यानंतर दुसरी जी बातमी आहे ती एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपद घेतल्याशिवाय आणि विधानसभा अध्यक्षपद आणि नगर विकास मंत्रालय घेतल्याशिवाय त्यांची माघार नाही.
कारण त्यांनी जरी सांगितलं, त्यांनी स्वच्छ मनाने सांगितलं की मी मुख्यमंत्री पदाचा अभिलाषा मला नाही आहे, कारण CM म्हणजे कॉमन मॅन, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या सीट जर 132 आल्यात तर मी त्यांना मनमोकळेपणानं पाठिंबा दिलेला आहे. त्याचवेळी त्यांनीसुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून मला गृहमंत्रीपद दिलं पाहिजे, कारण ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस फडणवीस उपमुख्यमंत्री असून त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं. मग यावेळेस जर ते मुख्यमंत्री असतील तर मला गृहमंत्रीपद का नको? यावरूनच लक्षात येते की मुख्यमंत्र्यांचा मुक्काम दरेगाव आणि भाजपावर वाढला दबाव. तुम्हास काय वाटतं ते कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.